नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे चक्क माढा या अ, तालुक्यामधून आपले शेतकरी बांधव आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी आलेले आहेत. चक्क त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे आणि त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांगा.
कोणाच माझं कशाला?
बरं, कोणाचं तर सांगा नाव.
चंद्रकांत दत्तात्रय चोरमले.
अ, हे चोरमले साहेब आहेत. गाव कुठलं?
उपळाई बुद्रुक.
उपळाई बुद्रुकचे आहेत. त्याचबरोबर त्यांचे मित्र सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. नाव सांगा तुमचं.
अभिमान राऊत.
अभिमान राऊत. गाव?
उपळाई खुर्द.
उपळाई खुर्द. तुमचं?
सचिन चव्हाण, जाधववाडी, माढा.
माढ्यावरून आलेले आहेत. आणि त्यानंतर यांचं पण नाव जाणून घेऊया. नाव सांगा.
संदीप अंकुश भंडारे, उपळाई खुर्द.
हां. हां, उपळाई खुर्द भंडारी साहेब आलेले आहेत. तर मित्रांनो, आता त्याचबरोबर त्यांचे सहकारी आलेले आहेत. तर तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये ट्रॅक्टर त्यांनी घेतलेला आहे आणि ट्रॅक्टर कशामध्ये वापरायचा आहे आपण थोडीशी माहिती घेऊया. अ, कशामध्ये वापरायचे?
ऊसामध्ये जास्त.
हां, ऊस बांधणीसाठी ट्रॅक्टर घेतलेला आहे.
ऊस बांधणीलाच.
अ, दुसरी कंपनी एवढ्या आहेत मार्केटमध्ये, मग हाच का निवडला? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की दुसऱ्या कंपनीचे ट्रॅक्टर आहेत तीन साडेतीन फुटी सरीमध्ये अ, ते बसत नाही आणि आपला अडीच फुटी असल्यामुळं साडेतीन फुटी सरीमध्ये एक नंबर बसतो, खोडव्यामध्ये एक नंबर बसतो आणि ऊसाची अ, बऱ्यापैकी चांगली मेहनत हा ट्रॅक्टर अपोलो करतो. आणि सध्या मार्केटमध्ये भारतात सगळ्यात छोटा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात छोटा ट्रॅक्टर म्हणून ह्या अपोलो ट्रॅक्टरची ओळख आहे. हे सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी आले. थोडी ट्रॅक्टरबद्दल माहिती मी तुम्हाला देतो. हे नवीन मॉडेल आहे शुगर किंग म्हणून. तर ह्या शुगर किंगमध्ये तुम्हाला सांगतो की बदल काय काय केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये इंजिन आपण पंधरा एच पीचं इंजिन ग्रीव्ज कंपनीचं बसवलेलं आहे आणि पाठीमागं जो गेअरबॉक्स वीस एच पीचा गेअरबॉक्स या ठिकाणी बसवलेला आहे. त्याचबरोबर दुसरं एक तुम्हाला सांगायचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पी टी ओला पाचशे चाळीस आणि हजार आर पी एम या ठिकाणी दिलेला आहे. गिअर बॉक्समध्ये सहा गिअर आहेत, रिव्हर्स तीन, फॉरवर्ड तीन, सेंटर गिअर आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो सेंटर गिअर आहे. आणि या अ, माढ्यामध्ये उपळाई बुद्रुक या ठिकाणी दोन ट्रॅक्टर ह्या शेतकरी बांधवांनी खरेदी केलेले आहेत. अ, दुसरी गोष्ट, ह्याला सहा सोळाचे टायर असल्यामुळं बेस धरून चालतो, पलटी होत नाही. आणि तुम्हाला दुसरे एक सांगायचं म्हणजे पॉवर टिलरला बेस्ट पर्याय. शेतीमध्ये आपण जो पॉवर टिलर वापरतो त्या पॉवर टिलरला बेस्ट पर्याय. आणि राहिलेल्या वेळेमध्ये अ, तुम्हाला सांगतो की हा ट्रॅक्टर शेतीची दोन बैलाची सगळी कामं हा ट्रॅक्टर करतो. आणि आता आपण या ठिकाणी पूजा केलेली आहे, नारळ फोडलेला आहे आणि तुम्हाला बघू शकता या ठिकाणी ट्रॅक्टर.
मित्रांनो, ट्रॅक्टरला आता सध्या रोटर नाही, त्यामुळं आपण ट्रॅक्टरसुद्धा सुट्टा यांना दिलेला आहे आणि रोटर आल्यानंतर आपण देणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. फार गडबडीमध्ये व्हिडिओ काढला आहे आणि जे काय शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत तर त्यांचंसुद्धा या यूट्यूबच्या माध्यमातून स्वागत करतो. तुम्ही व्हिडिओ पाहत असता तुमचेसुद्धा स्वागत करतो. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.